पलीकडे जाऊन 22 वर्षामध्ये सगळ्या सत्ता तुम्ही भोगली, सगळी पदं भोगली, स्वतःसाठी घेतलं, स्वतःच्या लोकांसाठी घेतलं, स्वतःच्या घरच्यांसाठी घेतलं. हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला आठवलं का की दिघे साहेबांवरती अन्याय झाला?
शिवसेनेचे नेते आणि दिवंगत ठाणे जिल्हाप्रमुख आनंद दिघे यांच्या जीवनावर आधारित Dharmveer 2 मुक्काम पोस्ट ठाणे या चित्रपटाचा ट्रेलर काही दिवसांपूर्वी रिलीज करण्यात आला. या ट्रेलरमधील एका संवादाविषयी आता विरोधकांनी आक्षेप घेतलाय. तर आनंद दिघे यांचे पुतणे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ठाणे जिल्हाप्रमुख केदार दिघे यांनी संताप व्यक्त केलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीच एका मुलाखतीत आनंद दिघेंचा मृत्यू हार्ट अटॅकमुळे झाल्याचं सांगितलं होतं. याचा व्हिडिओ देखील व्हायरल होतोय. मग आता निवडणुका डोळ्यासमोर असताना आनंद दिघेंच्या मृत्यूचं खरं कारण गूढ बाहेर काढू असं म्हटलं जातंय. याला काय म्हणायचं असा प्रश्न केदार दिघे यांनी शिंदे यांना विचारलाय. इतकंच नाही तर गेले 22 वर्ष तुम्ही गप्प का बसलात असा सवालही केदार दिघे यांनी मुख्यमंत्र्यांना विचारलाय. मुळात दिघे साहेबांचं हिंदुत्व हे बाळासाहेबांचं हिंदुत्व होतं. बाळासाहेबांच्या हिंदुत्वाचा प्रचार प्रसार दिघे साहेब करत होते. मग दिघे साहेब कुणाच्याही हिंदुत्वाच्या मध्ये कशासाठी येतील आणि ते शिंदेंना का सांगतील असा संतप्त सवाल केदार दिघे यांनी केलाय.
ह्या निवडणुकीच्या आणि या मधल्या 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये abp majha कट्टावरती माझ्या मते शिंदेंनीच असं सांगितलेलं की दिघे साहेबांचा मृत्यू कशामुळे झाला आणि तो हार्ट अटॅकमुळे झाला असं त्यांच्या बोलण्यातनं आलेलं, त्याची एक क्लिप देखील आहे. पण हे जर का तुम्ही त्यावेळेला सांगितलं तर मग आत्ता इलेक्शनच्या अगोदर आणि मध्ये आधी तुमच्या नेत्यांनी काही स्टेटमेंट केलं की दिघे साहेबांच्या मृत्यूचं गूढ आम्ही बाहेर काढू, ह्याचा अर्थ काय? तुम्हाला काय म्हणायचं आहे? म्हणजे 22 वर्ष तुम्ही साहेबांच्याच मृत्यूचं राजकारण करत राहणार, ते पण स्वतःच्या स्वार्थासाठी. मग तुमच्या या दैवतावरती, तुम्हाला ज्यांनी घडवला अशा ह्या नेत्यावरती जेव्हा अन्याय होत होता त्यावेळेला तुम्ही का म्हणून या 22 वर्षामध्ये चुप्प बसलात? का म्हणून तुम्ही सत्तेची सर्व पदं उपभोगलीत? का म्हणून तुम्हाला असं वाटलं नाही की माझ्या देवतावरती अन्याय झालेला आहे, ह्यापुढे मी कोणतंही पद घेणार नाही? त्यावेळेला तुम्हाला आठवलं नाही? त्यावेळेला तुम्ही आमदारकी, खासदारकी, मंत्रिपदं ही सगळी भोगलीत. मला असं वाटतं हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि माझ्याबरोबर ही महाराष्ट्राची जनता नक्कीच या सर्वांना प्रश्न विचारेल.
Bureau report, Maharashtra news 24.